हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. 2026 सुरू झाला आहे. आज 1 जानेवारी आहे आणि काल रात्री खूप फटाके फुटले. जवळजवळ आम्ही झोपायला म्हणजे आम्ही जवळजवळ झोपलोच होतो, पण फटाक्यांच्या आवाजाने लगेच लक्षात आलं की 12 वाजले तसं. तर जवळजवळ 1 तास फटाके सुरू होते बाहेर. नवीन वर्षाचं आगमन जे आहे ते फटाके फोडून लोकांनी केलं होतं. बरेच जण आपापल्या पद्धतीने करतात. आम्ही आधी सुरुवातीला म्हणजे लग्नाच्या आधी ना वेगळ्या पद्धतीने करायचो. छान रस्त्यावर असे हॅप्पी न्यू इयर लिहायचो आणि बाय बाय, जो इयर गेला आहे त्याला बाय बाय करायचो. सगळ्यांना 2025 छान गेलं असेल अशी अपेक्षा करते आणि नवीन वर्षाचं आता सगळ्यांना चांगला जावो अशी पण मी अपेक्षा करते. देवाकडे प्रार्थना करते की सगळ्यांना नवीन वर्ष छान जावो येणारं. तर आज न्यू इयर आहे आणि अजून काहीही प्लॅनिंग नाही आहे.
काय लांब.
तर प्लॅनिंग अजून झालेला नव्हता, पण आता जस्ट प्लॅनिंग झाला आहे. तर आम्ही चाललो आहे बाहेर. खरं तर काल 31 डिसेंबर गर्दी गर्दी म्हणून गेलो नाही कुठं. आजही असं काही नव्हतं, पण उठल्यावर ठरवलं की जाऊया. तर घरी वरणबट्टी बऱ्याचदा खाल्ली आहे, तर आता आम्ही बाहेर वरणबट्टी खाण्यासाठी चाललो आहे. इथं खानदेशी वरणबट्टी आहे कुठंतरी, तर तिथं चाललो आहे. चला तिथं गेल्यावरच बोलू, उशीर पण झाला आहे आणि अहोंचं पण सुरू आहे आवर पटपट.
तर सकाळी उठल्या उठल्या असं काही प्लॅनिंग नव्हतं आमचं की बाहेर जायचं आहे असं ठरवलं नव्हतं. चहा वगैरे झाला, बसलो होतो, सगळ्यांना फोन केले, नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. तोपर्यंत काही ठरलं नव्हतं आणि मग स्वयंपाक करायला घेतला आणि मग काय करायचं असं ठरवलं. तर मग अहोच म्हटले, त्यांच्या मित्रानं त्यांना सांगितलं होतं की वरणबट्टी जी आहे ती खूप छान मिळते. ते एका ठिकाणी गेले होते वरणबट्टी खाण्यासाठी, तर तिथं खूप छान मिळते. मग आम्हीही ठरवलं की घरी आपण बऱ्याचदा खातो, तर बाहेरची पण ट्राय करूया, बाहेर कशी मिळते. तर वरणबट्टी खाण्यासाठी म्हणून आम्ही चाललो होतो. तर आम्ही मोठी गाडी वगैरे काढली नाही, फोर व्हीलर, कारण फोर व्हीलरने जर जायचं म्हटलं तर बराच वेळ लागतो. टू व्हीलरनं अशी असते की ती ट्रॅफिकमधून पण पटकन लवकर निघते बाहेर. आणि आम्ही जिथं चाललो होतो ते होतं निगडीमध्ये, जे भक्तिशक्तीचं जे गार्डन आहे ना तिथे होतं. बऱ्याच लांब होतं, त्यामुळे आम्ही कार वगैरे काढली नाही, टू व्हीलरच काढली.
तर टू व्हीलरने आम्ही चाललो होतो वरणबट्टी खाण्यासाठी. आधी आम्हाला असं वाटलं की ती खानदेशी वरणबट्टी असेल, पण तिथं गेल्यावर आम्हाला कळलं की ती खानदेशी नाही आहे, ती राजस्थानी डाळ बाटी होती. असो, तर इथे जी फजिती झाली आहे, आमची जी गाडी उभी आहे याच्या मागे पण खूप मोठं कारण आहे. आम्ही आलो होतो खरं तर टू व्हीलरवर वरणबट्टी खाण्यासाठी चाललो होतो, पण या गाडीने जी फजिती काढली, जो जो आम्हाला त्रास झाला आहे तो नाही सांगू शकत. यानंतर जी टू व्हीलर आहे ती कुठे लावली आणि आम्ही रिक्षा करून कुठं चाललो आहे हेही मी तुम्हाला पुढं नक्कीच सांगेल की आमच्याबरोबर काय झालं आहे ते. तर आम्ही रिक्षा केली, कॅबची रिक्षा मागवली आणि त्यानंतर आम्ही चाललो होतो निगडीमध्ये वरणबट्टी, जे बाबा रामदेव चा ढाबा असं म्हणून आहे. तिथे फक्त वरणबट्टीच नाही आहे, बाकी गोष्टी पण आहेत, पण डाळ बाटी तिथली ऐकली होती की छान मिळते. यांचे जे मित्र होते त्यांनी सांगितली होती, कारण ते आहे पुण्यातले आणि खानदेशची जी वरणबट्टी आहे कदाचित त्यांनी अजूनपर्यंत खाल्ली नसावी असं मला वाटतं. त्यामुळे त्यांना ज्या त्या हॉटेलला जी त्यांनी वरणबट्टी खाल्ली होती ना, त्यांना ती खूप आवडली होती आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की खूप छान वरणबट्टी मिळते, म्हणून मग आम्ही चाललो होतो तिथे खाण्यासाठी. पण आज न्यू इयर आहे आणि या न्यू इयरमध्ये जी आमची फजिती झाली आहे ती आज इतक्या वर्षात, इतक्या याच्यामध्ये आयुष्यात आमच्या कधीच झाली नसेल, ती आज झाली होती. पुढे मी नक्की सांगेल तुम्हाला आमच्याबरोबर काय झालं होतं, काय नाही झालं होतं. तर भक्ती शक्तीचं जे गार्डन आहे, निगडीमध्ये जे गार्डन आहे भक्ती शक्ती गार्डन म्हणून, तर त्या गार्डनपासून एकदम थोड्याच अंतरावर पुढे जे आहे ते बाबा रामदेवचा ढाबा म्हणून आहे. आणि तिथे जी गर्दी होती ती खूप होती, तिथंही खूप वेटिंग असते. खरं तर हॉटेलला जायचं नाही आधी असं आम्ही ठरवलेलं, पण माहीत नाही वरणबट्टीचं ऐकलं आणि आम्ही ठरवलं की जाऊया. कधी असं जात नाही आपण, पण आज ठरवूया. तर आज आलो होतो आणि तिथे पण वेटिंगवर खूप गर्दी होती, नंबर लावावा लागतो त्यासाठी आणि आम्हीही नंबर लावला होता. पण ठीक आहे, थोडा वेळ लागला आम्हाला तिथे वेटिंगला बसल्यानंतर मग आमचा नंबर लागला.
किती लहान आणि कसं काय चालत आला असतं?
फायनली वेटिंग झाल्यानंतर आमचा नंबर आला आणि नंबर लागला आणि वाजले होते जवळजवळ 2 वाजले होते, 1:30 1:45 झाले होते. उशीर होण्याचं कारण पण सांगेलच, जी फजिती आणि जी गडबड झाली आहे ती पण तुम्हाला मी पुढं सांगेलच. तर आल्यानंतर मग इथं मी मेनू वगैरे बघितला, त्यात बरंच होतं, पण आम्ही स्पेशल आलो होतो डाळ वरणबट्टी, वरणबट्टी नाही, वरणबट्टी ही खानदेशची असते आणि जी डाळ बाटी आहे ती राजस्थानची असते. तर यांच्या मेनूमध्ये डाळ बाटीच होती. तर डाळ बाटी मागवली आणि रोनितला डाळ बाटी खायची नव्हती, कारण त्याची अजिबात इच्छा नव्हती वरणबट्टी वगैरे काही खायची. तर त्याच्यासाठी म्हणून नूडल्स मागवले होते, कारण त्यालाही खूप भूक लागली होती आणि बराच वेळ झाला होता आम्हाला. आम्ही आज सकाळी नाश्ता वगैरे पण केला नव्हता, तसंच आम्ही निघालो होतो. आणि त्यानंतर खूप चालावं लागलं, खूप वेळ झाला आणि हॉटेलला आल्यानंतर मग वेटिंग करण्या इतपत पण नव्हतं. मग रोनीसाठी नूडल्स मागवले, त्यानंतर आमच्यासाठी आम्ही डाळ बाटी मागवली आणि भाजी गट्टे की सब्जी असं होतं, कारण राजस्थानी म्हटल्यावर त्यांच्या याच्यात गट्टे की सब्जी असते. आपलं खानदेशी असलं तर मग त्याच्यात घुटलेल्या वांग्याची भाजी असते. तर ताक पण होतं, पापड होता, साधा पापड नव्हता, ज्या बिबड्या असतात ना त्या बिबड्या होत्या ज्या तळलेल्या होत्या. आणि बट्ट्या ज्या होत्या ना त्या तुपामध्ये जो मटका होता ना त्या मटक्यामध्ये बट्टी टाकली होती. आणि जवळजवळ प्रत्येकाच्या टेबलवर तेच होतं, वरणबट्टी, तूप होतं, शुद्ध तूप, आणि त्यामध्ये त्यांनी ते बट्ट्या टाकलेल्या होत्या. टेस्ट ओके होती. खरं सांगायचं तर आपल्याला खानदेशी म्हणजे मला तरी खानदेशी जेवण जास्त, बट्टी जी आहे ती जास्त आवडते. ती कुरकुरीत असते जी खानदेशी वरणबट्टी असते ती, आणि मक्याचं पीठ असल्यामुळे ती जास्त, त्याच्यात धणे असतात, त्याच्यामध्ये बडीशोप असते, त्यामुळे जास्त टेस्टी लागते. पण ही जी बट्टी होती ना ती फक्त मला वाटतं गव्हाच्या पिठाची अशी असेल, तर ओके टेस्ट होती, ठीक आहे. त्यानंतर आम्ही येताना आम्ही टू व्हीलरने आलो होतो, परत अर्ध्या रस्त्यातनं आम्ही रिक्षाने आलो आणि जाताना आम्ही चाललो होतो बसने चाललो होतो. तर जवळजवळ 3 ज्या आहेत वाहनांचा आम्ही प्रयोग केला होता आज असं म्हणू शकतो. आणि बस पण आम्हाला 2 बदलाव्या लागल्या. गाडी तडपर्यंत आम्ही एका बसने आलो, दुसऱ्या गाडीने आलो. आणि अहो आमच्यासोबत नाही आहे, कारण आम्ही दोघंच होतो. अहो ऑलरेडी घरी आलेत टू व्हीलरने. आणि त्यानंतर मग ते आम्हाला वॉक करून घ्यायला येत होते स्टॉपपर्यंत, कारण आम्हाला दूध पण घ्यायचं होतं. दूध घेतलं, घरी गेल्या गेल्या गरम गरम अद्रकचा चहा प्यायची खूप इच्छा झालेली होती. जो आजचा दिवस झाला होता ना त्यामुळे फार हेक्टिक असं झालं होतं.
तर आमचं फोनवर डिस्कशन झालं की दूध आण आणि अद्रक आणू आणि गरम गरम अद्रकचा चहा पिऊया, म्हणजे जो थकवा आहे तो तरी निघेल.
घरी आल्या आल्या चहा केला, चहा पिला, थोडासा आराम केला आणि त्यानंतर आता व्हिडिओ बनवते. तर आमच्याबरोबर झालं असं की आम्ही घरून निघताना असं ठरवलं होतं की टू व्हीलरने जाऊया, जेणेकरून जो ट्रॅफिक आहे, फोर व्हीलर काढली तर आहे ना ट्रॅफिक खूप लागते. आणि खरं सांगायचं तर आम्हाला गाडी तडपर्यंत खरंच खूप ट्रॅफिक लागली, कारण मध्येच बस बंद पडलेली होती, तर त्यामध्येच पडली होती आणि ती अशी सिग्नलला चौफुलीतच, तर त्यामुळे ट्रॅफिक पण त्याच्यामुळे जास्त झाला होता. तर आम्हाला असं वाटलं बरं झालं आपण टू व्हीलर घेतली, फोर व्हीलर राहती तर राहिली असती तर मग तिथं जात जात खूप वेळ झाला असता, असं आम्ही सुरुवातीला म्हणत होतो. आणि जे व्हायचं तेच झालं. गाडी आमची, आम्ही असं नाही की जुपिटरने, आमची जुपिटर आहे आणि जुपिटरने खूप प्रवास केला आहे, आम्ही खूप फिरलो आहे, आम्ही रांजणगावला पण गेलो आहे, खूप प्रवास केला आहे तिचा. पण आता कदाचित त्या गाडीचं पण वय झालं असावं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि 6 किलोमीटर बाकी होतं हॉटेल आणि त्याच्या आधीच आमची गाडी अचानक रस्त्यावर बंद पडली. म्हणजेच गाडी सुरू होती आणि अचानक मध्येच बंद पडली. तर मग आम्हाला असं वाटलं की गरम वगैरे झाली असेल म्हणून ती बंद पडली असेल, एवढ्या लांब आपण चालत आणली. पण असं आजपर्यंत तरी कधीच घडलं नाही आहे. तर आम्ही ती गाडी बाजूला लावली, बऱ्याच वेळ एका ठिकाणी उभं राहिलो. अर्धा तास आम्ही, आमचा वेळ जो आहे तो व्हायचा तो झालाच. अर्धा तास आम्ही एका ठिकाणी उभं राहिलो की गाडी थंड होईल आणि मग आपण जाऊया, कारण फक्त 6 किलोमीटरच शिल्लक होतं. आणि ती गाडी सुरूच झाली नाही. 1 किलोमीटर जेमतेम तिला आम्ही पुढं नेलं, थांबलो अर्धा तास, स्टार्ट केली. स्टार्ट केल्यानंतर तिला 1 किलोमीटर नेली आणि ती परत बंद पडली. आणि रोनितला भूक लागली होती आणि थकला पण होता, कारण इथून निगडीपर्यंतचं अंतर खूप आहे, खूप अंतर आहे. तर मग असं झालं की आता करायचं काय, तर आम्ही एका शॉपिंग मॉलमध्ये आमची गाडी लावली, तिथून रिक्षा केली, रिक्षा करून हॉटेलला गेलो आणि तिथं जेवलो. खरं सांगायचं तर जी वरणबट्टी होती ना, एवढं आम्ही मेहनत जी केली ना त्या मानानं ओके होती. खरं सांगायचं तर मला ती टेस्ट ओके वाटली. जी वरणबट्टी आपण घरी बनवतो किंवा जी खानदेशमध्ये मिळते ना, ती टेस्ट जी असते ना, असं खाल्लं की आपल्याला फील होतं की अरे हां आपण वरणबट्टी खाल्ली. पण ही जी वरणबट्टी होती ना, तर तो जो बट्टी असते ना, पिठाचा गोळा, असं म्हणायला नको, पण मला वाटतं आहे असं. ज्याची त्याची टेस्ट, बाकीच्यांना आवडत असेल पण मला नाही आवडलं, इतकं नाही आवडलं. ओके होतं, मन नाही भरलं कारण थकलो होतो. जवळजवळ आम्ही अर्धा किलोमीटर चाललो आहे, अर्धा एक किलोमीटर चाललो होतो की थोडंसं चाललं तर होईल गाडी स्टार्ट, होईल गाडी स्टार्ट, पण गाडी स्टार्टच झाली नाही. तर ते एक चिडचिड झाली, मध्येच गाडी बंद बंद पडली. परत रिक्षा केली, हॉटेलला आलो, जेवण ओके होतं, मला इच्छा झाली नाही, ते असं नाही आवडलं मला. ते वरण वगैरे एकदम घट्ट आणि ते पापड आणि ते ओके होतं, खाल्लं. त्यानंतर मग परत आता गाडी लावली होती आम्ही 6 किलोमीटर अंतरावर एका शॉपिंग मॉलला आणि आता तिला दाखवावी लागेल कारण ती स्टार्ट होणार ही पण गॅरंटी नव्हती. त्यामुळे मग अहोंनी आम्हाला तिथेच भक्तिशक्ती निगडीचं जे बस स्टॉप आहे तिथे आम्ही गेलो. तिथून रोनित आणि मी बस स्टॉपवरनं गाडी तडला आलो. अहोंनी ती गाडी त्यांनी स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला पण ती स्टार्ट झाली नाही. मग तिथंच गॅरेज होतं, तिथं दाखवलं. मग त्यानंतर ते आले त्या आपापले आणि आमच्या आधीच ते घरी पोचले होते खरं. तिथून आम्ही गाडी तडला आलो, गाडी तडवरनं परत बस चेंज केली, तिथून आम्ही शेवाळवाडी फाट्याला आलो. अक्षरशः म्हणजे असं झालं होतं की रोनितसुद्धा चिडला होता. रोनितचं असं होतं की का आणलं तुम्ही मला बाहेर फिरायला, असं झालं होतं. आणि मलाही असं झालं की का ठरवलं नवीन वर्षाचं एवढ्या लांब आणि बाहेर यायचं. आणि आमचं प्लॅनिंग्स होते, भरपूर प्लॅनिंग केले होते आम्ही की हॉटेलला जाऊया, तिथे छान जेवण वगैरे करूया. त्यानंतर साईबाबाचं मंदिर आहे आळंदीला, की आळंदीचं साईबाबाचं मंदिर किंवा देहू रोडच्या पुढे जे साईबाबाचं प्रति शिर्डी आहे तिथे दोघांपैकी एका ठिकाणी जाऊया असं आम्ही ठरवलं होतं की जेवण झाल्यावर आपण फिरूया, म्हणजे रात्री उशिरा पण आलं तर काही हरकत नाही, छान फिरून वगैरे येऊया. पण असं काहीही घडलं नाही. जेमतेम आम्ही हॉटेलपर्यंत पोचलो आणि तिथून डायरेक्ट बसमधून घरी आलो. तर असं सगळं आजचा दिवस जो आहे तो फार फजितीचा झाला, पोपट झाला. रोनितनं जोरात दार आपटलं, घाबरले मी एकदम. तर आज 1 जानेवारी नवीन वर्ष आणि त्याची सुरुवात जी आहे ती एवढ्या फजितीने झाली आहे, सांगू नाही शकत. कदाचित बोलून एवढं हे करता येणार नाही तेवढं जे घडलं आहे कठीण आहे. असो, जो गेला आहे तो आजचा दिवस असा गेला आहे. आजचा व्लॉग जो आहे तो इथंच संपवते. आज एवढं थकायला झाले की आज काही करू वाटत नाही आहे, पण आता भूक लागली आहे कारण ती वरणबट्टी जी आहे ती केव्हाच पचली असं म्हणायला हरकत नाही, कारण अहोंनी ती गाडी बऱ्याच वेळ अर्ध्या रस्त्यापर्यंत, म्हणजे बऱ्याच वेळ तिला अशी चालवत आणली आहे. मध्ये मध्ये बंद पडत होती. माहीत नाही त्या गाडीला काय झालं. आत्तापर्यंत तर असं कधीच घडलं नाही. आम्ही बऱ्याचदा त्या गाडीवर खूप फिरलो आहे, खूप फिरलो आहे, पण असं कधीच झालं नाही. आणि आज न्यू इयरचंच असं आमच्याबरोबर घडलं आहे असं. तर आता बघू काय करायचं, असंच काहीतरी साधंसं करते. आणि आजचा व्लॉग जो आहे तो इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.